आज तुम्ही ह्या जिव्हाळा सेवाश्रमात आलात, एक आधारस्तंभ हा म्हणजे पत्र आपण वर्तमानपत्रामध्ये वाचतो की पत्रकार हे आधारस्तंभ आहेत आणि खरोखरच तुम्ही आधारस्तंभ आहात. आम्ही जे काय हे करतो ते व्हिजन दाखवणं, स्प्रेड करणं, ॲडव्हर्टाईज, हे खरोखरच तुमच्या हातात आहे आणि म्हणून तुम्ही खरे आधारस्तंभ आहात. मी तुमचं स्वागत करतो. जिव्हाळा सेवाश्रमाची सुरुवात वगैरे झालेली आहे, तुम्ही ऐकले, गावडे साहेब, रवी गावडे साहेबांनी ऐकलेले, आपले म्हणजे संजय सावंत वगैरे सगळ्यांनी ऐकले. 16 साली झाली, आज 9, आज 10 वर्ष आहे चालू. यांच्याकडचे जे काय होतं ते त्यांनी खर्च केलेले आहे. परंतु आज आश्रमाला सगळ्यांकडनं उभारी पाहिजे आहे, उत्साह पाहिजे आहे, स्रोत पाहिजे आहे. त्याचप्रमाणे इथे आम्ही बरेच कार्यक्रम केले, वाढदिवस साजरे करतो, एक मंगल कार्य असेल तर कार्य चालू करतो, परंतु समाजाभिमुख म्हणून आम्ही हल्लीच अनेक कार्यक्रम आवले. त्यापैकी ह्या वर्षामधले संगीताचा कार्यक्रम आम्ही सुरू केला. मुलांना संगीत शिक्षण दिलं पाहिजे, संगीत शिक्षण दिलं पाहिजे, वादन गायन प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये आमचे श्री अरुण परब मागे बसलेले आहेत किंवा उमेश देसाई यांचं सगळ्यांचं, संजय बिर्जे यांचं मोठं सहकार्य आम्हाला आश्रमाला लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे आज अशी परिस्थिती आहे की गाई जनावरं ही कोणी हे करत नाही, स्वीकारत नाही आहेत ती पाळायला, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु ह्याही परिस्थितीत फ्रॉम टॉप टू बॉटम की इथे आमच्या जवळजवळ 25 जनावरं आहेत, गिरगाई, सईवाल, गावठी आणि त्यांचा खर्चसुद्धा गायींचा असा मोठा आहे, सांगण्याचा समज, पण तोसुद्धा आम्ही केला. इथे आश्रमाची माहिती आमचे अध्यक्ष तुम्हाला देतीलच. असं हे नाही की की आहेत आम्ही काही वेळ घेतो, पण ज्यांना कोणी आश्रय नाही, निराधार, अंध, अपंग, निराश्रित यांनासुद्धा इथे आश्रय दिला जातो. आणि त्याचे उदाहरणं हे अरुण परबना माहिती आहेत, बाबा गावडे साहेबांना माहिती आहेत, नाना राऊत साहेबांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. फॉर एक्झाम्पल, फॉर उदाहरण म्हणून ते रेवणकर म्हणून असे अनेक आमच्यापुढे व्हिजन आहे, दादासाहेबांकडे व्हिजन आहे, मोठ्या संकल्पना आहेत, पुढे झेप घ्यायची आहे. परंतु आपल्यासारख्या लोकांनी जर सहकार्य केलं त्या झेपबाबत, आरोग्य उपकेंद्र राबवणं, शाळा सुरू करणं वगैरे वगैरे वगैरे, त्याला मूर्त स्वरूप येईल असं मला वाटतं. त्या सगळ्यांच्या सहकार्याने होईल आणि तुमचं सहकार्य अपेक्षित धरून मी दोन शब्द थांबवतो.
मी सुरेश बिर्जे, आपलं पत्रकार बंधूंच्या सर्वांचं मी स्वागत करतो. आज गेली 10 वर्ष आम्ही हा जिव्हाळा सेवाश्रम आज चालू आहे आणि ह्या 10 वर्षात बरीचशी कामं आम्हाला जी करायची होती त्यातली थोडी झाली, थोडी व्हायची आहे. त्याबद्दल आम्ही कित्येक ठिकाणी आम्ही अशी ह्या केली की बुवा आज लोकांना सुद्धा सांगितलं आहे, जी मुलं गरीब, जी शिक्षणापासून वंचित असतील, त्यांना शिक्षण घेता येत नाही गरिबीमुळे, अशा मुलांना इथे आश्रमामध्ये येऊन राहून त्यांचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्यांनी इथे राहावं. इथलं शिक्षण पूर्ण करून झाल्यानंतर त्यांना कुठे नोकरी मिळाली, काय मिळाली की त्यांनी नोकरी करून आपल्या घरी जावं, अशी सुद्धा आम्ही लोकांना आवाहन केलेलं आहे. त्यापैकी कोणी मुलं जर असतील तरी आमच्याकडे आली तरी आम्ही त्या पद्धतीने त्या मुलांना शिक्षण देण्याचं त्यांचं पूर्ण जबाबदारी घेण्याची तयारी आम्ही दर्शवली आहे. त्याचबरोबर ह्या इथे ह्या जिव्हाळा सेवाश्रमला काहीतरी इथे उद्योग असावा, म्हणजे मुलांना इथे ते काम देऊन किंवा इथेच ह्या मुलांना चार मुलांना नोकरी मिळावी, चार मुलं इथे काहीतरी प्रकल्प उभा करून त्याच्यातूनच ते चालवावं आणि ह्या जिव्हाळ्याला त्याची मदत व्हावी, ही सुद्धा आमची एक संकल्पना आहे की जेणेकरून कुठलंही एखादं प्रोडक्ट काही इथे तयार करता येईल आणि त्या माध्यमातून चार कुटुंबांना इथे नोकरी मिळेल आणि त्या नोकरीतूनच जे काय होईल त्या जिव्हाळ्यासाठी आपल्याला फायदा होईल. अशासुद्धा काही गोष्टी आमच्याकडे आहेत. गोशाळा आहे, त्या गोशाळेतून काहीतरी करायचं, हेही आमचे पुढचे प्रयत्न सुरू आहेत. ह्या सगळ्या कार्यासाठी आमचे जे असलेले ट्रस्टी वगैरे ह्यांचा सहकार्य चांगला मिळतो. तसाच आम्हाला इथे जी व्यक्ती आमच्याकडे इथे येऊन गेल्या आजपर्यंत त्या लोकांचासुद्धा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. असं नाही की बाबा इथे येऊन गेले आणि परत फिरकले नाही, असं नाही. बऱ्याच लोकांनी आम्हाला चांगली साथ दिली, कारण आम्ही हे एक सेवा करण्याचं काम मनापासून की इथे कुठला व्यवसाय नाही, काय नाही, एक लोकांना सेवा पोचवायची, व्यवसाय म्हणून नाही, लोकांना ज्याला खरोखरच गरज आहे त्या लोकांना इथे त्याची गरज भागली पाहिजे हे काम करण्याचं, आणि त्याची खरोखर गरज आहे की नाही याची खात्री आम्ही करतो पहिले. नाहीतर आपल्या घरामध्ये आई वडील आहे ते उचलले आणि सोडले अशा लोकांना आम्ही घेत नाही आहे. कारण असे बरीच लोकं माझ्याकडे आली, आमच्या घरामध्ये अडचण आहे, असं आहे, खोटं बोलूनसुद्धा मला काही लोकांनी सांगितलं की नाही माझी आई नाही, माझ्या शेजारला राहते आणि तिला मी आता मुंबईला नोकरीला जाणार आहे, तिला इथे ठेवा.
त्याची शहानिशा केली आणि आम्ही सांगितलं त्याला, तुझं आधार कार्ड आणि तिचं आधार कार्ड घेऊन ये म्हटल्यानंतर तोच व्यक्ती मला सांगते की नाही, माझी आई आहे. असे अनुभव आल्यानंतर आम्हाला खात्री झाली की बा नाही, प्रत्येक टायमाला पूर्ण खात्री केल्याशिवाय कुणालाही इथे हे करायचं नाही. काही लोकांना असं वाटतं की घरामध्ये आपल्या क्लेश आहे, ती वस्तू न्यायची आणि इथे सोडायची. अशी आपण आपल्या समाजामध्ये लोकांना असं काम केलं तर त्यांना आम्ही उलट वाईट संधी आपण त्यांना देणार. ते आपल्या घरातल्या आईवडिलांना इथे सोडणार आणि आपण मजा मारायला मोकळे झाले. म्हणून मी इथे आलेल्याला सांगतो की तुम्ही असं न करता आपल्या आईवडिलांची सेवा आपणच करावी. अशा जर कोणी जर कोणाला गरीब असेल, काय असेल, त्यांनासुद्धा आम्ही सांगतो, तुला जर काय लागली मदत, तिला औषध, तिला काय तर दवाखान्यासाठी खर्च लागेल तर आम्ही मदत करू, पण तू तुझ्या आईची सेवा तू कर. असा मी मुलांना काही बऱ्याच मुलांना मी उपदेश करतो की बा तुम्ही असं करा. ज्याच्यात जिथे तुम्ही देव शोधता तो देव बाहेर शोधण्याची गरज नाही, तो देव तुमच्या आईवडिलांमध्येच आहे आणि आई वडील हेच आपले दैवत आहेत, हे तुम्ही विसरू नका आणि आपल्या आईवडिलांची सेवा करा. याच्यातून खूप पुढचा तुमचा जो आहे, जे नियतीच्या नियमाप्रमाणे जे पेरावे ते उगवत आहे, तसं तुम्ही जर आज आईवडिलांची अशी सेवा केली तर पुढे भविष्यात तुम्हाला सुद्धा हेच दिवस येतील, हे मी त्यांना सांगतो. त्यावेळेला त्यांना कुठेतरी ह्याची जाण येते. आणि अशीच मुलं एक 2-3 मुलं तरी माझ्यासमोर बघितलेली ही काही ह्याच्यातून चेंज होऊन ती आपल्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी सुद्धा लागलेली आहे. म्हणजे इथे हा वृद्धाश्रम म्हणजे नुसता वृद्धांना ठेवणे नाही, इथे कोणी आले तर त्यांना जर गरज नसेल आणि तो असा पण वागत असेल तर त्यालासुद्धा आम्ही चांगल्या मार्गावर जाण्यासाठी उद्देश करतो की बाबा तू असं करू नको, असं कर. 10 मुलांपैकी निदान 2 तरी, एकटा तरी असा सुधरेल आणि काही इथे सुधारलेली आहे, त्याच्यामुळे तेही बरं वाटतं. आणि हे गेली 10 वर्षे मी काम करत असताना मला ह्याच्यामध्ये मनुष्य म्हणून जगण्याची जी ही होती ती मला इथे कळली. आपण ह्या धर्तीवरती मनुष्य जन्म मिळाला आहे, त्या मनुष्य जन्माचं सार्थक कुठे होईल तर खरोखरच असं कुठेतरी सामाजिक कार्य आपण केल्यानंतरच ते सार्थक होईल. कारण प्रत्येक मनुष्य जन्माला येतो, लहानाचा मोठा होतो, मोठा झाल्यानंतर पैसे कमवायला लागतो आणि एकदा पैसे कमवायला लागला की त्याला मागे परत वळण्याची संधी मिळत नाही आणि वळायला बघत नाही. कारण का ती ओढ एकदा लागलेली असेल ना तर पुढे पुढेच जात राहतो, पण ती शेवटपर्यंत आपण न जाता आपण कुठेतरी थांबलं पाहिजे. देवानी जसं प्रत्येक नोकरीमध्ये रिटायरमेंट दिली आहे, तसं प्रायव्हेट जरी बिझनेस केला तरी त्या माणसाने कुठेतरी बाबा ठराविक वेळेत थांबून तो व्यवहार आपल्या मुलांच्या हातात देऊन आपण असं काम कुठेतरी सामाजिक काम करावं.
कुणाची मदत करावी. आपण मदत करतो किंवा पुण्य कमवलं म्हणतो, तर पुण्य कशामध्ये कमवतो? आपण एखादं जर कोणाचं मयत झालं, त्याच्या घरी जातो, ते मयतला जाऊन स्मशानामध्ये जाऊन त्याला पोचून घरी येतो आणि आपण म्हणतो, अरे नाही, आज मी ह्या करून येतो. नाही, त्याच्यापेक्षा मी म्हणतो की मेलेल्या माणसाचं जाऊन क्रियाक्रम करून येऊन पुण्य कमवलं म्हणण्यापेक्षा जिवंत माणसाला, ज्याला खरोखर गरज आहे, ज्याला आधार नाही, अशा माणसाला सपोर्ट करून त्याला पुढे नेण्याचं काम समाजाने करावं, त्याच्यात मोठं पुण्य आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत आपल्या समाजामध्ये पोचवणं गरजेचं आहे आणि लोकांना असं जर केलं तर गरिबी कुठे राहणार नाही आणि कोणीही असं अनाथ होणार नाही. एकमेकाला आपल्या आपल्या समाजातच एकमेकांना साथ मिळेल. जिथे आपल्याला कळाल्यानंतर तिथे जाऊन पोचलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे. आणि आज ह्या माध्यमातून मी आज सांगू इच्छितो की अशी कोणी व्यक्ती जरी असेल आणि आमच्या आश्रमामध्ये आली तर त्यांचा पूर्ण आम्ही जबाबदारी घेऊन त्यांची सेवा करण्यासाठी आम्ही तत्पर, आमची पूर्ण जिव्हाळ्याची टीम हजर आहे. आणि ह्याच्यातून तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मुळात आम्ही काही आणलेलं नाही. आम्ही जन्माला आलो त्यावेळेला काही नसताना आलो आहे, जाताना तसेच जाणार. पण ज्या मधल्या काळामध्ये जे इथे जे काय मिळालं आणि ज्यांनी जे दिलेलं आहे ते त्यांनी दिलेलं आहे, ते त्याचं आहे. त्याच्यासाठी खरोखरच प्रत्येकाने असा जर विचार केला की बाबा ह्या नाही समाजाचं मी काहीतरी देणं लागतो आणि ते देणं कुठच्या रूपाने फेडायचं असतं ते प्रत्येकाला वेगवेगळे हे आहे. कोणी वाढदिवसाच्या रूपाने फेडतं, कोण पितृपक्षामध्ये फेडतं, पण ते कुठे ना कुठेतरी त्याची फेड करावीच लागते. ह्याच्यासाठी सरळ सरळ एक साधा उपदेश दिला की आपण मनुष्य जन्माला घेण्यासाठी म्हटलं तर श्रीकृष्णाने कंसाचा वध केला कंसाबरोबर आणि ज्यावेळेला आपल्या आईवडिलांना सोडवलं त्यावेळेला देवकीने कृष्णाला विचारलं, अरे कृष्णा, तू तर देव होतास आणि तू 14 वर्षापूर्वीच जर कंसाचा वध केला असता आणि आम्हाला सोडवलं असतं तर किती बरं वाटलं असतं रे. कृष्ण हसला आणि कृष्णाने सांगितलं, माते, तू मला जे 14 वर्ष वनवासाला पाठवलंस. देवकी म्हणाली, अरे मी वनवासाला पाठवलेलं नाही आहे. नाही माते, तू वनवासाला पाठवलीस, तू आदल्या जन्मामध्ये कैकई होतीस आणि मला तू वनवासाला पाठवलीस. अरे मी वनवासाला पाठवली तर तू 14 वर्ष जिच्याकडे आलास? म्हणाले, मी जिच्याकडे 14 वर्ष यशोदेकडे राहिलो ती कौशल्या होती, तिने 14 वर्ष माझी वाट बघत होती. हा 14 वर्षाचा वनवास मी गेल्या टायमाला मी भोगला, तू मला पाठवलं म्हणून तुला ही 14 वर्ष इथे कंसाच्या कैदेत भोगावी लागते. ह्याच्यावरून समजा की आपण जे केलेलं कृत असतं ते फेडावंच लागतं. म्हणून प्रत्येक माणसाने याची जाण जर घेतली आणि जर त्याप्रमाणे जर वागलं तर आपल्या समाजामध्ये वृद्धाश्रम कुठेही होण्याची गरज लागणार नाही आहे. आणि वृद्धाश्रम हे आपल्या समाजामध्ये होतात. ख्रिश्चन, मुसलमान यांच्या समाजामध्ये कुठेही वृद्धाश्रम नाही आहे, पण आपल्या हिंदू समाजामध्येच आहे. आणि ते कमी करण्यासाठी प्रत्येक आपल्या हिंदू बांधवांनी जर अशी जर संकल्पना जर राबवली, आपल्या आजूबाजू शेजाऱ्याला कोण असेल त्याला, तर हा प्रश्नच येणार नाही. जर आज वृद्धाश्रम म्हणून जर काळाची गरज आहे, पण ती कुणासाठी आहे की जेणेकरून खरोखरच एखाद्या कुटुंबातील ॲक्सिडेंटली सर्वच जण गेलेली आहेत आणि ती एकटीच आहे आणि ती वृद्ध आहे आणि आजूबाजूला सुद्धा कोणी बघणार नाही, त्यावेळेला तिला एक असा आधार देण्यासाठी सुद्धा वृद्धाश्रम ठीक आहे, ह्यापर्यंत ठीक आहे. पण घरामध्ये आजारी पडली आहे, आम्ही सगळे तरणे ताटे आहोत, पण म्हातारी झाली, आता तिका काय करायचं, कोण बघूच नाही, नेऊन सोड वृद्धाश्रमात, हे वाईट, हे चांगली नाही. त्याच्यासाठी आईवडिलांनी जन्म दिला, शेवटपर्यंत आईवडिलांची आपणच केल्यामुळे त्याचं एक वेगळं महत्त्व आहे आणि ते महत्त्व समजायला पाहिजे. तर मनुष्य म्हणून पहिला आपण जगलं पाहिजे. आणि मनुष्य म्हणून जगताना ह्या जर अशा गोष्टी ज्या वेळेला समाजामध्ये करतो त्याच वेळेला आपल्याला काहीतरी कळतं की आपण कुठे काय करतो. नाही तर रोज उठला आपला व्यवहार धंद्यासाठी धावत राहिल्यामुळे ते काही समजत नाही. आपण आपल्या घरापुरतंच काम करतो. आपल्या घरापुरतं न राहता समाजासाठी सुद्धा काहीतरी आम्ही समाजात देणं लागतो, म्हणून थोडंसं बाहेर पडून सर्वांनी करावं. ही आमच्या पुऱ्या टीममध्ये आम्ही सगळं हे केलेलं आहे. ह्या माध्यमातून आम्ही ही कामं करत असतानाच स्वच्छता अभियानसुद्धा आम्ही राबवलं. स्वच्छता अभियान आम्ही राबवलं, जिथे आज अशा ठिकाणी स्वच्छता अभियान राबवली स्मशानमध्ये, तिथे कोणच स्वच्छता करायला जात नाही. पण आमच्या जिव्हाळा टीमने जाऊन पूर्ण स्मशान, MIDC स्मशान सगळं साफ करून क्लीन करून घेतलं. आता चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर लोकांना थोडंसं कळलं की त्याच्याबरोबर आणि एक दोन तीन ठिकाणी स्वच्छता अभियान अशी राबवली गेली. ज्या मंदिरांचा परिसर कुठे असा जर एखादा चांगला बाबा एक तिथे चांगली एक व्यवस्था आहे आणि तिथे घाण होते तर त्या ठिकाणी जाऊन सांगायची. तिथे एखादी गावची जत्रा झाली, काय झाली की त्या ठिकाणी लगेच जाऊन दुसऱ्या दिवशी स्वच्छता केली पाहिजे, नाहीतर तिकडे सबंध कचरा पसरलेला असतो, 2 झाले 4 दिवस वाऱ्यांतर सगळं उडत. अशा ठिकाणी आमच्या टीमला सुद्धा जाऊन आम्ही स्वच्छता अभियानसुद्धा राबवण्याची आम्ही ही जबाबदारी हे करून ह्या टीमने असं हे केलं की आपण वर्षातून दर महिन्याच्या शेवटी किंवा वर्षातून एक डिसेंबरमध्ये असे कार्यक्रम साधून आपण ती स्वच्छता अभियान राबवतो. असे सुद्धा आम्ही हे उपक्रम राबवतो. त्याचबरोबर आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर आम्ही आरोग्य शिबिरसुद्धा इथे घेतो. काही लोकांना पंचक्रोशीमध्ये ह्या इथल्या लोकांना गरज आहे, जे आजार ज्यांना बळावलेला असतो ते जाऊन डॉक्टरकडे पोचू शकत नाहीत, काय नाहीत, असा एखादा आरोग्य शिबिर वगैरे भरवल्यानंतर त्या लोकांना त्या माध्यमातून कुठेतरी कळतं आणि त्याच्या पुढे ज्याची ताकद नसेल तर त्याला इथे आम्हाला समजलं त्या व्यक्तीला आम्ही पुढे नेण्याचं काम करतो. काय त्या व्यक्तीला पुढे डॉक्टरपुढे पोचवणं किंवा हॉस्पिटलाइज त्याला करायला देणं, हे ते आम्ही ह्या संस्थेमार्फत सुद्धा ते काम आम्ही राबवतो. आणि त्या ह्या माध्यमातून सुद्धा आम्हाला मागच्या गेल्या 2 वर्षात सुद्धा चांगला अनुभव आला. चांगल्या लोकांचं आम्ही सहकार्य केलं, त्या लोकांना मदतही केली. अशी ही ही संस्था आज काम करते आहे आणि ह्या संस्थेमध्ये असलेले सर्व ट्रस्टी, कार्यकारी, आमचे सगळे ट्रस्टी सगळे आम्हाला चांगल्या प्रकारे साथ देऊन आम्ही हे आज काम करतो. इथे एखादी आमच्याकडे अनाथ वृद्ध जरी तिचे मयत झालं तर ते मयत त्याची नेऊन तिची अग्नी देण्यापर्यंतची जबाबदारी सगळी ही आम्ही घेतो. 4 माणसं किंवा 5 माणसं जरी असतील तरी आम्ही तिला घेऊन जातो, कारण तिचं मागे कोणच नाही आहे, तिला अग्नी देण्यासाठी कोण जाणार. अशा कंडिशनमध्ये ज्या वेळेला इथे एक अशी अनाथ व्यक्तीचं निधन झालं, निधन झाल्यानंतर 4 व्यक्ती आमच्याकडे होत्या आणि त्याच दिवशी मी बाहेरगावी होतो. माझ्या मोठ्या मुलाला सांगितलं की संजयला, संजय तुम्ही ते काम करून घ्या. त्यावेळेला नानाही होते बहुतेक. आणि सगळे गेल्यानंतर स्मशानामध्ये ते सगळं रचून झालं, सगळं झालं आणि त्याला अग्नी द्यायची ज्या वेळेला वेळ आली त्यावेळेला मोठा प्रश्न की बाबा अग्नी कोण देणार, आई वडील असताना अग्नी द्यायचं नाही असं त्याच्या डोक्यात कोणीतरी सांगितलं, ते डोक्यात होतं. त्यांनी मला फोन केला, पप्पा आणि आता अग्नी द्यायला पाहिजे, काय करू? तर म्हटलं तू द्यायला लाग, तू द्यायला लाग. नाही आई वडील म्हटलं काही नाही, हे चांगलं काम, मी असतो तर मला संधी मिळाली असती, मला न मिळता हा आश्रम घालण्यासाठी जे प्रवृत्त त्यांनीच केलं होतं. मगाशी सांगळे सरांनी सांगितलं की इथे 5 स्टार हॉटेलसुद्धा घालू शकले असते, पण माझ्या मुलांनी सांगितलं की नाही, इथे तुम्ही समाजकार्याचं काम करा, काहीतरी आपण असं इथे हे करूया, हॉटेल वगैरे नको. हा आश्रम घालण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्यालाच ती संधी देवाने प्राप्त करून दिली. ती संधी मिळणंसुद्धा भाग्य आहे. आणि मी तर हे समजतो की माझ्या आईवडिलांची सेवा मला करायला मिळाली नाही, माझ्या आईवडिलांच्या माध्यमातून मला ह्या लोकांची सेवा करायला मिळते. नक्कीच माझे कोणीतरी हे ऋणानुबंध असतील, काहीतरी असतील, त्यावेळेला हे इथे माझ्याकडे ही सेवा करण्याची संधी मिळाली. ही संधी मिळणं भयंकर, ज्याच्याकडे पैसे असूनसुद्धा करतो म्हणताना त्याला होत नाही, आणि इथे आम्हाला ही मिळाली, ही मोठं माझं मी भाग्य समजतो माझ्या कुलदेवतेचं वगैरे. मला कुठेतरी हा एक चांगलं काम करण्याची संधी मला प्राप्त करून दिली. काही याच्यात लोकांचं म्हणणं आहे वृद्धाश्रम घालणं म्हणजे हे काय, हे नाही, ते नाही, पण ह्याच्यामध्ये जो खरोखर आपल्या मनापासून जर आम्ही याच्यात उतरल्यानंतर की नाही त्याचं साथ करणार, नंतर तोपर्यंत काही कळत नाही. हे सगळ्यांना वाटणार हे हे बरोबर नाही, हे वृद्धाश्रम घालणं, ह्याच्यापेक्षा मोठा व्यवसाय केला पाहिजे, केला. व्यवसाय हे खूप जण करू शकतात, पण हे करायला मिळणंसुद्धा त्याची इच्छा लागते. हे मलासुद्धा माहिती नाही की मी इथे वृद्धाश्रम घालेन, त्याच्या इच्छेनुसार सगळं घडतं आहे. आणि ज्याला कोणाला इथे राहायचं आहे, ज्या कोणाला ह्या वृद्धाश्रमामध्ये यायचं आहे तो ठरवतो. आम्ही ठरवून काही होत नाही. आमच्या हातामध्ये आम्ही केलं म्हणून आम्ही कोणी मोठे नाही. आणि हे स्वतः आम्ही काहीच करत नाही, तो आमच्याकडून करून घेतो. एवढं तो करून घेतो आहे की आज मला असं वाटतं मी एवढी 118 119 मंदिराची कामं केली. कामं करून झाल्यानंतर मला ही संधी मिळाली. आजपर्यंत देवाला सगळी देवाचं मंदिरं बांधली, त्याची म्हणजे देवाची घरं बांधण्यासाठी झाली, पण ही संधी दिली ती कामं करता करता की माझं संरक्षणही तू कर. देव आहे कुठे? ह्या सगळ्या आजी आजोबा तुमच्यात माझ्यात सगळ्याकडे इथेच देव आहे. मग हे संरक्षण करण्यासाठी देवाने मला इथे त्याची एक जबाबदारी दिली आणि ती चांगल्या प्रकारे माझ्यापासून देव करून घेतो आहे. आणि अशी तुमच्या सहकार्याचा साथ मिळतो, ह्याच्यापेक्षाही मोठी आमची काही उद्देश आहेत ते पूर्ण करण्यासाठी आम्ही पुढे झेप घेऊ. हां, एवढं सांगून मी माझे दोन शब्द.
तर आता किती आहेत आपल्याकडे?
आमच्याकडे आत्ता 25 आहेत.
तुम्ही म्हटलं तसं मग असं काय कधी अनुभव आला काय म्हणजे?